पहेलगाम हल्ल्याला जबाबदार दहशतवादी संघटना द रेझिस्टन्स फ्रंट अर्थात TRF, जी लष्कर ए तोयबाची एक शाखा आहे, ज्यांना अमेरिकेने एक जागतिक दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेला आहे. हा भारताकरता एक अत्यंत मोठा राजनैतिक असा विजय आहे, कारण यामुळे या संघटनेवरती आता वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया केल्या जाऊ शकतात. सर्वात प्रथम विश्लेषण हे महत्त्वाचं आहे की जगाने शेवटी जे पुरावे भारताने युनायटेड नेशन्स सिक्युरिटी कमिशनच्या समोर सादर केले किंवा जे SCO म्हणजे शांघाय कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशनने सामील केले किंवा इतर राजकीय मंचावरती जे पुरावे भारताने सादर केले की ज्यामध्ये TRFच्या कारवाया दाखवण्यात आल्या होत्या, त्याला जगाने मान्य केलेलं आहे आणि त्यांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे. तर यामुळे काय, तर यामुळे कायदेशीररित्या त्यांच्या प्रॉपर्टीवरती आता टाच लावता येते. त्यांचे कोणी लोक जर सपोर्टर असतील तर त्यांना अटक करण्यामध्ये अजून जास्त आपल्याला कायद्याचं बळ मिळतं. जगाच्या लेवलला जर ते कुठे बाहेर गेले तर त्यांच्यावरती कारवाई केली जाऊ शकते आणि यामुळे पाकिस्तान अगदी उघडा पडलेला आहे, कारण सगळ्या जगाला हे माहिती आहे की TRF ही लष्कर ए तोयबाची एक शाखा आहे आणि लष्कर ए तोयबाचं जे जन्मस्थान आहे ते पाकिस्तान आहे आणि या सगळ्या दहशतवादी संघटनांना पाकिस्तान मोठ्या प्रमाणात मदत करतो. म्हणून आता पाकिस्तानवरती लक्ष राहील. आणि याचबरोबर आपण अजून एका बातमीला बघायला पाहिजे की फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स, जी युनायटेड नेशन्सची दहशतवादाला मिळणाऱ्या आर्थिक बळावर लक्ष ठेवणारी संस्था आहे, त्यांनीसुद्धा पाकिस्तानला इशारा दिलेला आहे की त्यांचं पाकिस्तानवरती लक्ष आहे. म्हणजे थोडक्यातच भारताने हे दाखवून दिलं आहे की डिप्लोमसीचा वापर करून, आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्या संबंधाचा वापर करून आपण पाकिस्तानवरती एक मोठा दबाव टाकण्यात यश मिळवलं आहे.